संत मालिकेत संतश्रेष्ठ एकनाथ महाराजांच्या बाबतीत बोलायचं झालं तर 15व्या शतकामध्ये 1533 ते 1599 या 67 वर्षाच्या 68 वर्षाच्या कार्यकालात या महान संतानं देशभरात, राज्यात आणि मराठवाड्यात सुमारे 10,000 संत घडवले. एवढे 10,000 संत घडवणं तसं सोपं नाही. आज आपल्याला एक माणूस घडवणं मुश्किल आहे. त्यांनी 10,000 संत घडवले आणि हे सारं श्रेय स्वतःकडे न घेता पारमार्थिक चिंतनाकडे दिलं आणि याची दखल तत्वता भगवान श्रीकृष्णांनी घेतली. म्हणून त्यांच्या घरी एक नाही दोन नाही 12 वर्ष श्रीखंड्या नावाचे बावळं रूप धारण करून भगवान श्रीकृष्ण त्यांच्या घरी राहिले. कुणालाही माहीत नाही. पण ही माहिती कशी झाली हे गुजरातच्या एका हठयोग्यानं सांगितलं. दरम्यान इकडे द्वारकेला शर्माजी नावाचे एक हठयोगी एका पायावर उभं राहून द्वारकेला जप तप ध्यानधारणा करते झाले. एक वर्ष झालं, 2 वर्ष झाले, 12 वर्ष झाले, भगवान श्रीकृष्ण त्यांना काही भेटेना. शेवटी कंटाळून त्यांच्यासमोर देहत्याग करायचा हा निर्णय नक्की केला. म्हणून त्यांनी गोकुळ अष्टमी होऊ दिली आणि दुसऱ्या दिवशी आपली जीवनयात्रा, देह समर्पित भावना पक्की करून हातात एक धोंडा आणणार आणि आता डोक्यात दगड घालणार, तेवढ्यात द्वारकेच्या मंदिरात काही चमत्कार झाला. भगवान श्रीकृष्णांच्या शेजारी ज्यांची प्रतिकृती आहे त्या मूर्तीतून मातोश्री रुक्मिणी बाहेर आल्या. अहो शर्माजी, तुम्ही काय करतायत म्हणले.
त्यांनी मागे वळून बघितलं, म्हणे मी भगवान श्रीकृष्णांची याचना करण्यासाठी 12 वर्ष इथे तपश्चरण करतोय आणि ते भेटत नाही म्हणून माझी जीवन यात्रा मला संपवायची आहे. नाही, असं करू नका म्हणे, मी सुद्धा तुमच्यासारखी 12 वर्षापासून इथे त्यांची वाट बघते, पण ते इथे नाहीत. कुठे आहेत म्हणले? ते त्यांच्या आवडत्या भक्ताकडे गंगेकाठी गोदाकाठी एक नाही दोन नाही आज 12 वर्ष झाली ते पैठण शहरात कोणीतरी एक महान संत एकनाथ महाराज म्हणून आहेत, त्यांच्या घरी भांडी घासतायत, गंध उगाळतायत, रोज त्यांच्या शिव्या खातायत. मी त्यांचीच वाट बघते म्हणे, तुम्ही असं काय करता म्हणे. ठीक आहे म्हणे, मग मी आत्ताच जातो म्हणे. त्यांना नमस्कार घातला, मी त्यांना भेटल्याशिवाय आता माघारी येत नाही म्हणले. म्हणून दरकोस मजल करत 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 काही दिवसात ते गोदा ताटाताटानं पैठण नगरीत पोचले. उद्याचा सण पैठणची मोठी यात्रा आहे. आज जशी मढीची यात्रा आहे नाथांच्या मढीची, तशी उद्या नाथांची आहे. हा एक वेगळा ऋणानुबंध आहे. एकदाचे ते पैठण नगरीत गावाच्या शिवेवर आले. त्या गावाची रचना जुन्या पद्धतीची अजूनही आहे. तिथे गावाच्या विशीतच पिंपळाला पार बांधलेला आहे, मोठा पार आहे. आणि अनेक शतकांपासून त्या पिंपळाच्या ओट्यावर वेगळा न्यायनिवाडा करण्याची पद्धत, त्याला कुचर ओटा असं म्हणतात. आजही त्याचं नावच कुचर ओटा आहे. तिथे गावातले अप्रतिष्ठित प्रतिष्ठित काही जे लोक आहेत, तासनतास तिथे लोकांची निर्भत्सना करणं, निंदा करणं, निर्भत्सना करणं, हा उद्योग तिथे अजूनही चालू आहे. अजून तो वारसा त्यांनी मोडलेला दिसत नाही, कारण आपले अनेक मेळावे तिथे झालेले आहेत. पैठण आम्हाला नवीन नाही. होता करता त्या ठिकाणी ते पोचले. तो काठेवाडी पेहराव असल्यामुळं आपसात चर्चा झाली, ही व्यक्ती कुठली तरी परराज्यातली असावी.
म्हणून यांनी विचारलं शर्माजींनी, मला एकनाथ महाराजांच्या घरी जायचं आहे म्हणे, ते कुठे आहेत ते मला सांगा. छे छे म्हणे, ते आम्हाला काही माहीत तर नाहीच म्हणे, पण तुम्ही शहाणे असाल तर त्यांच्याकडे जाऊ नका म्हणे. यांना आश्चर्याचा धक्का बसला. अहो म्हणे, ते गाढवांना गंगा पाजतात, हरिजनांना पितर म्हणून सणावाराला बोलवतात, कुणालाही बोलवतात, कुणालाही काही करायला लावतात म्हणे, कर्मकांड पाळत नाही, धर्म पाळत नाही, कशा करता त्यांच्याकडे जाता म्हणे. ठीक आहे म्हणे. यांच्या ते लक्षात आलं. पुढची भाषा बंद करून ते पुढे चालू लागले. समोरून दोन शाळाकरी मुलं येत होती. त्या शाळाकरी मुलांना विचारलं, मुलांनो मला एकनाथ महाराजांच्या घरी जायचं आहे, तुम्ही घर दाखवता का मला? हो म्हणे, आमच्याबरोबर चला, आम्ही दाखवतो म्हणे. ती लहान 8-10 वर्षाची मुलं बरोबर घेऊन ठीक सकाळी 9 वाजता नाथ आपली दिनचर्या आटोपून घोंगडीवर ओसरीत बसलेले होते. दुर्दैवानं त्या दिवशी घर भरलेलं रोज असायचं, त्या दिवशी एकनाथ महाराज सोडून घरात कोणी नाही. त्यांनाही वाटलं असावं की आज आपण एकटेच ओसरीवर बसलो. तेवढ्यात धापा टाकत हे शर्मा नामक गृहस्थ धावपळ करत करत त्यांना भेटले. विचारताना मागचा पुढचा विचार न करता, का हो एकनाथ महाराज आपणच का? हो म्हणे, मला एकनाथ म्हणतात. अहो म्हणले, 12 वर्ष झाली द्वारकेला एका पायावर उभं राहून जप तप करत होतो. भगवान श्रीकृष्णांनी मला त्या आविष्कारात दर्शन द्यावं. मातोश्रींनी मला पाठवलेलं आहे, मातोश्रींनी मला दर्शन दिलेलं आहे, त्यांचा पत्ता मला, तुमचा पत्ता त्यांनी मला दिलेला आहे. पण तुमच्या घरी गेली 12 वर्ष भगवान श्रीकृष्ण राहतायत, त्यांचं मला दर्शन हवंय. असं म्हणता क्षणी एकनाथ महाराज हवालदिल झाले. श्रीकृष्ण आणि माझ्या घरी, माझी काय एवढी योग्यता आहे की माझ्या घरी भगवान श्रीकृष्णांनी यावं? अहो म्हणे, मी पुराव्यासह बोलतोय, त्यांचं नाव श्रीकृष्ण नाही, त्यांचं नाव तुम्ही श्रीखंड्या ठेवलेलं आहे. असं म्हणता क्षणी दुसरा आश्चर्याचा धक्का बसला. त्यांना बोलवा, ते श्रीखंड्या नाहीत. आश्चर्याचा धक्का बसल्यावर ह्या संवादामध्ये नाथांच्या पत्नी गिरजाबाई यांनी हा संवाद ऐकला आणि धावत आल्या. अहो आत्ता तो इथे उभा होता म्हणे, मी हाक मारून आणते म्हणे. त्या धावत गेल्या, अरे श्रीखंड्या इकडे ये. श्रीखंड्याचा पत्ता नाही. तास झाला, 2 तास झाले, 12 वाजले, माझा वैश्वदेव उपाशी राहीन, मी तुमच्याकडे जेवण्यासाठी आलो नाही म्हणे. नाथांसमोर कहो तो मा मरती ना कहो तो बाप मरता अशी अवस्था झाली. आता काय करायचं? नातही शोधायला लागले, सगळं गाव जमा झालं, पत्ता नाही. गावातली सारी माणसं त्याला शोधायला निघाली, कुठेही पत्ता नाही. गाव तसं छोटंच, पत्ता नाही. इकडे संवाद चालू झाले आणि शेवटच्या टोकाला पुन्हा शर्माजी येऊन ठेपले. तिथे मी डोक्यात दगड घालणार होतो, आता तुमच्या देवासमोर मी डोक्यात दगड घातल्याशिवाय घरी परत जाणार नाही. अहो म्हणे, असं काय करता म्हणे. गिरजाबाईंनी सांगितलं, कधी कधी हे श्रीखंड्या गाई घराला येण्याची वेळ झाली की गाई पुढे आणि श्रीखंड्या मागे पावा वाजवत, बासरी वाजवत असं कधी कधी यायची. ती वेळ आता झालेली आहे, थोडा वेळ आपण वाट बघा, तुमची हाक त्यांनी ऐकली तर ठीक आहे, नाहीतर तुमच्या आधी आम्हीच दोघं जण डोक्यात दगड घालून आत्महत्या करू म्हणे, तुम्हीच काय करता आत्महत्या म्हणे. असंही गिरजाबाईंनी त्यांना सुनावलं. मग ते थांबले. काही क्षणाची वेळ झाली, गाई घराकडे येण्याची वेळ झाली, पक्षी झाडावर किलबिल चिलबिल करत होते.
पिल्लांना दानापाणी करत होते. गाई घराला येण्याची वेळ, ती तहानलेली वासरं गाईची वाटच बघत होते, हमरत होते. आणि अशा अचूक प्रसंगी ती बासरी वाजली. अहो थांबा म्हणे, आत्महत्या करू नका म्हणे. आलेत म्हणले श्रीखंड्या. दुरूनच त्यांनी हात केला, अरे म्हणे थांबा मी आलोय म्हणे, आत्महत्या करू नका. हातातले धोंडे आपोआप खाली गळाले आणि नाथांनी असं खुणेनंच सांगितलं, हेच ते म्हणे श्रीखंड्या म्हणे, आता कुठं जाता म्हणे. मागचा पुढचा विचार न करता त्या कर्मठ शर्माजींनी असे पाय पकडले, असे पाय पकडले. अहो म्हणे मी 12 वर्ष द्वारकेला थांबलो, तुम्ही इकडे निघून आले. साधा दृष्टांत नाही, साक्षात्कार नाही, काही नाही. मातोश्रींनी मला सांगितलं म्हणून मी आलोय, ते काही चालणार नाही म्हणे. आता तुम्हाला मूळ स्वरूपात, तुम्ही राजे असतानाच स्वरूपात मला दर्शन हवंय. मला तुमच्याकड मोक्ष, मुक्ती, धन, संपदा काही नको आहे. दर्शन देता का नाही, नाही तर मी पाय सोडणार नाही म्हणे. हट्टाला पेटले. ठीक आहे म्हणले. असं म्हणता क्षणी कोटी सूर्याचं तेज, कोटी सूर्याचं तेज त्यांनी स्वीकारलं. शंखचक्र गदापद्म हातात घेऊन पितांबर वस्त्र धारण करून त्यांच्यासमोर ते प्रकटले. एवढं तेज बघवे ना, नाथ तर हवालदिल झाले. त्यांनी डोळे अक्षरशः झाकून घेतले. एवढं तेज डोळ्यामध्ये आपण साठू शकत नाही. क्षणात त्याला कृतकृत्य करून मग नाथ रुसले. अहो म्हणे त्याला तुम्ही द्वारकेच्या अवस्थेत दर्शन दिलं, पण मी माझ्या 68 वर्षात जो श्रीकृष्ण रंगवला तो द्वारकेचा नाही, मी गोकुळातला कृष्ण रंगवला, मी बाल अवस्थेतला श्रीकृष्ण रंगवला. माझी योग्यता एवढा मोठा कृष्ण रंगवण्याची नाही. तुम्ही काही करा, मला त्या अवस्थेत दर्शन द्या म्हणे. थोडाफार मागे पुढे करून म्हणे हे आत्ता रुसले, यांनी त्या अवस्थेत मागितलं, तुम्ही पुन्हा बालावस्थेत मागितलं. ठीक आहे म्हटल्यावर पुन्हा ते रूप बदललं, पुन्हा ते बालरूप धारण केलं, हातात बासरी घेतली आणि नाथांची शेवटची गवळण, आवडती गवळण, कशी जाऊ मी वृंदावना, कृष्ण वाजवितो पावा.
ही गवळण त्यांनी बासरीवर गायली. पण त्यात चमत्कार असा झाला की ती पक्षी जे झाडावर चारा पाणी दाणा पाणी करत होते, एवढा मधुर वाद्य ऐकल्यावर त्यांची तोंड आत तशीच राहिली. ते दाणा खायला सुद्धा तयार नव्हते. वासरं हमरत होती, गायींना पीत होती, ते पिणंही सोडून दिलं आणि तो नादब्रह्म ऐकण्यामध्ये ते मनमुराद तो आनंद लुटत होते. क्षण एक घडता तत्संगती, म्हणून कवी वर्णिता ती संत महिमा विशेष. साऱ्यांना भूल पडली, माणसंही कावरी बावरी झाली, सारं पैठण नाथांच्या घरी धावत आलं. ही एवढी सुमधुर बासरी कोण वाजवतोय? त्यांना सुद्धा अचंबा वाटला आणि क्षणात त्या नाथांच्या घरात पाय ठेवायला जागा नाही. 12 वर्षाचं तपोबल सर्वांना त्या दिवशी तिथे त्यांचं दर्शन झालं, त्या देहातून त्यांचं दर्शन झालं. पण जाता जाता त्यांनी सांगितलं त्या शर्माजींना, भल्या माणसा, मला इथे अजून 12 वर्ष राहायचं होतं, तू आज माझं पितळ उघडं पाडलं म्हणे, तू यायला इथे नको होतं, मला नाथांच्या घरी अजून 12 वर्ष राहायचं होतं, तू माझी फार मोठी पंचायत करून टाकली. परंतु मी एक शब्द देतो पैठणवासियांना, मी इथेच राहीन आणि त्याची अनुभूती एकनाथ षष्टी रंगपंचमीच्या दुसऱ्या दिवशी पैठणकरांना येईन. आजही नाथांच्या मंदिरामध्ये मोठा तो त्या काळातला अजून रांजण आहे, काही केल्यानं भरत नाही. हजारो लोक हंडे हंडे पाणी टाकतात, माठ भरत नाही. पण अनपेक्षित श्रीखंड्यारूपी कोणीतरी येतं आणि एक हंडा टाकतं तो माठ भरून वाहायला लागतं. हे आजही वास्तव लपवता येत नाही. काही वर्षापूर्वी आमचे एक PSI सेवेकरी त्या ठिकाणी त्यांची बदली तिथेच झाली. मी हा किस्सा त्यांना 25 वर्षापूर्वी सांगितलेला होता. त्यांनी तो डोक्यात पाठ ठेवला. आता कसं काय श्रीखंड्या पाणी टाकतात आणि मी कसं त्यांना पकडेल ही आस लावून त्यांनी तिथे ड्युटी लावली. दुपारी ही घटना 12 ते 12:30ची घडत असते. त्यांनी त्या वेळेत त्या फौजदार साहेबांनी ड्युटी लावली. मी आज श्रीखंडाला पकडणार म्हणजे पकडणार म्हणे.
म्हणून घरी सांगून गेले, मी 12:30 वाजता येईन, तू नैवेद्य ते सर्व तयार ठेव. इकडे अशी किमया केली की त्यांच्या बायकोचा ड्रेस घालून श्रीखंड्या तिथे आले आणि त्यांनी तो माठ भरून तो माठ वाया टाकला. साहेबांना तिथे काही बोलताच येईना. घरी आले म्हणे, तू तिथे माठ भरून पाणी कशाला आली होती म्हणे. मी कुठं आले म्हणे, मी तर घरीच आहे, मी नैवेद्याची तुमची वाट बघते म्हणे. अशा अनेक किमया नाथांच्या घरी रोज घडत होत्या, आजही घडत आहेत. म्हणून एकनाथ षष्टीला असंख्य सेवेकरी हा क्षण बघण्यासाठी आजही खूप गर्दी करतात. असं मला तो इतिहास आपणाला माहीत आहे, तो परत परत सांगायचा नाही, परंतु वास्तव लपवता येत नाही, जे आहे ते आहे. म्हणून आपण सर्वजण अत्यंत भाग्यवान आहात की आपणाला श्री खंड्यारूपी स्वामी महाराजांची सेवा त्याच तोडीत असंख्य अनुभव श्वासागणिक तुम्हाला येत आहेत. किती बुकं लिहिणार, किती पुस्तकं लिहिणार, कुणाला सांगणार, एवढ्या अनुभूती रोजच आपणाला आज कलियुगात स्वामींच्या सेवेकऱ्यांना येत आहेत. हे लपून ठेवता येत नाही, किती लपवणार तुम्ही, या अनुभूती आहेत. म्हणून आपण अत्यंत भाग्यवंत पुण्यवंत आहात की उद्याच्या 31 मार्चला असंख्य लोक पैठण शहर गाठतील, त्या ठिकाणी त्या माठात पाणी ओततील आणि कोण कोणाच्या रूपात आकल्पित श्रीखंड्या काय करतील, तो माठ कसा भरतील ते त्यांनाच माहीत आहे. त्यानंतर आपणाला पुढच्या शनिवारी इथे नेहमीच्या आपण महिन्यात येणारे सर्वच शनिवार.